1990 आणि 1992 या वर्षात राम मंदिरासाठी कारसेवा करण्यात आली होती. हा काळ राम मंदिर आंदोलनाचा सर्वोच्च बिंदू मानला जातो. 6 डिसेंबर 1992ला तर बाबरी मशिदीचा विवादित ढाचा पाडला गेला. याच काळात पंतप्रधान असलेले PV Narasimha Rao यांनी एकदा म्हटलं होतं, हम बीजेपी से तो लढ लेंगे लेकिन राम से कैसे लढे. नीरजा चौधरी यांच्या how prime ministers works या पुस्तकात याचा संदर्भ सापडतो. VP Singh यांनी देखील असा उल्लेख केल्याचं सांगितलं जातं. पण 30 वर्षांनी आता पुन्हा काँग्रेस पुढे तोच प्रश्न आहे. 22 जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. विरोधी पक्षातील नेत्यांना श्रीराम जन्म तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या वतीने राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण पाठवण्यात आलंय. मात्र देशातील सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेला काँग्रेसने आमंत्रण नाकारून आपण प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणार नसल्याचं म्हटलंय. पूर्ण न झालेल्या मंदिराचं उद्घाटन हा केवळ लोकसभा निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवून केलं जात आहे असं सांगत काँग्रेसने हे आमंत्रण नाकारलंय. मात्र दुसरीकडे काँग्रेसमधीलच काही ज्येष्ठ नेत्यांनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण स्वीकारलं असून ते या सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाण्यावरून काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याचं पाहायला मिळतंय. मात्र खरंच काँग्रेसमध्ये दोन गट पडलेत का? राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणारे नेते नेमके कोण आहेत आणि या नेत्यांनी पक्षश्रेष्ठींच्या विरोधात जाऊन हे आमंत्रण स्वीकारण्यामागे नेमकं काय राजकारण आहे ते या व्हिडिओतून सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी पाहूयात काँग्रेसने नेमकी यावर काय भूमिका घेतली आहे ती. 10 जानेवारीला काँग्रेसकडून सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी हे राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहणार नाहीत असं जाहीर करण्यात आलं होतं. यावेळी काँग्रेसकडून धर्म हा ज्याचा त्याचा वैयक्तिक मुद्दा, परंतु भाजप आणि RSS बऱ्याच काळापासून राम मंदिराच्या मुद्द्याला राजकीय प्रोजेक्ट बनवण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे पूर्ण न झालेल्या मंदिराच्या उद्घाटनाचा घाट हा केवळ निवडणुकांसाठी आहे हे स्पष्ट होतंय. 2019च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला मान्य करत लोकांच्या श्रद्धेचा सन्मान ठेवून मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, अधीर रंजन चौधरी, भाजप आणि RSSच्या या कार्यक्रमाचे आमंत्रण नाकारत आहोत असं काँग्रेसकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. या नेत्यांव्यतिरिक्त कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते सिद्धरामय्या यांनी राम मंदिर सोहळ्याला जाण्यास विरोध केलाय. ते यावेळी म्हणाले, आम्ही राम मंदिराच्या विरोधात नाही, त्यांनी राम मंदिर बनवलं यामध्ये काही अडचण नाही, मात्र ते या मुद्द्याचं राजकारण करत आहेत आणि आम्ही याच राजकारणाला विरोध करत आहोत. तर दुसरीकडे काँग्रेस नेते दिग्विजय सिंह यांनी लोकांच्यात फूट पाडण्याशिवाय यांना काही काम नाही, आधी धर्माच्या नावावर फूट पडली, आता प्रभू श्रीरामांच्या नावावर लोकांच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. धार्मिक ग्रंथामध्ये देखील जोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करता येत नाही, यास अशुभ मानलं जातं असा उल्लेख आढळतो. त्यामुळे मंदिराचं काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही नक्की जाऊ अशी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेसमधील इतरही काही नेत्यांनी या सोहळ्याला जाण्यास विरोध दर्शवलाय. थोडक्यात काँग्रेसमधला एक गट राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाण्यास विरोध दर्शवतोय. आता यामागचे राजकीय गणित काय आहेत ते एकदा समजून घेऊयात.
एकतर 22 जानेवारीला होणाऱ्या या सोहळ्यामुळे राम मंदिराचं सर्व क्रेडिट हे भाजपला, पर्यायाने मोदींना जाणार आहे. या दिवशी सगळा फोकस पंतप्रधान नरेंद्र मोदींवर असणार आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते तिथे फक्त प्रेक्षक म्हणून बसले असते. याशिवाय काँग्रेस नेते तिथे गेले असते तर ह्या भाजपसाठी विजय समजला जातो. ज्यांनी आयुष्यभर रामाचं अस्तित्व नाकारलं त्यांना आज प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला यावं लागलं असा प्रचार भाजपकडून केला जाऊ शकतोय. पण तिकडे गेल्याने मायनॉरिटी वोट बँक काँग्रेसपासून दूर जाण्याची भीती काँग्रेसला आहे. याउलट काँग्रेस या सोहळ्याला उपस्थित राहिल्याने भाजपचे हिंदू मतदार लगेचच काँग्रेसला मतदान करतील असं देखील नाहीये. त्यामुळे काँग्रेससाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी स्थिती झाली आहे. पण तरी देखील काँग्रेसनं न जाण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे दिग्विजय सिंह हे सुरुवातीपासूनच हिंदुत्वाच्या राजकारणाचे कट्टर विरोधक राहिलेत. त्यांनी कायमच RSS आणि भाजपच्या हिंदुत्वाच्या राजकारणाला कडाडून विरोध केलाय. अशावेळी जर ते आता राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहिले तर कुठेतरी त्यांनी निवडणुकांसाठी भूमिका बदलल्याचा मेसेज जाऊ शकतोय. याशिवाय पवन खेडा, रमेश चेन्नीथला, उदित राज या नेत्यांनी देखील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जायला विरोध केलाय. आता बघूयात काँग्रेसमधील कोणते नेते राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. यामध्ये पहिलं नाव आहे करण सिंह यांचं. करण सिंह यांना या सोहळ्याचं निमंत्रण मिळालंय, मात्र तब्येतीच्या कारणामुळे ते या सोहळ्याला उपस्थित राहू शकत नाहीयेत. मात्र काँग्रेसच्या पक्ष नेतृत्वाने प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजर राहण्यात कोणताही संकोच करायला नको असं वक्तव्य त्यांनी केलंय. आपण प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजर राहणार नसलो तरी जम्मूमध्ये श्री रघुनाथ मंदिरात कार्यक्रम ठेवणार असल्याचं सांगितलंय. करण सिंग काश्मीरचे शेवटचे राजे हरिसिंग यांचे पुत्र आहेत. ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांचा सल्ला काँग्रेससाठी महत्त्वाचा ठरतो. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजर राहणारा असणारं काँग्रेसमधील दुसरं नाव आहे विक्रमादित्य सिंग. हिमाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांचे ते सुपुत्र आहेत. सध्या ते हिमाचल प्रदेश सरकारमध्ये मंत्री आहेत. त्यांची आई प्रतिभा सिंग हिमाचल काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण मिळाल्यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. यावेळी बोलताना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण मिळाल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी RSS आणि विश्व हिंदू परिषदेचे आभार मानतो. त्यांनी मला आणि माझ्या परिवाराला हा सन्मान दिला. धर्म माझ्यासाठी श्रद्धेचा विषय, त्यामुळे मी आणि माझा परिवार निश्चित या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहोत, अशी प्रतिक्रिया विक्रमादित्य सिंग यांनी दिली आहे. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी देखील निमंत्रण मिळालं तर आपण नक्की जाणार असं विधान केलं होतं. दुसरीकडे काँग्रेस नेते आचार्य प्रमोद कृष्णम यांनी भगवान राम आणि राम मंदिर हे सर्वांचे आहेत, त्यामुळे राम मंदिराला भाजप, RSS, विहिप किंवा बजरंग दल यांचं ठरवणं चुकीचं आहे. मला विश्वास आहे की काँग्रेस हिंदू विरोधी आणि राम विरोधी नाहीये, मात्र काही लोकांच्या हस्तक्षेपामुळे काँग्रेसने असा निर्णय घेतलाय. मात्र यामुळे मी आणि माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना दुःख झालंय असं त्यांनी म्हटलंय. त्यानंतर गुजरात काँग्रेसचे अर्जुन मोडवाडिया यांनी हा देशातील नागरिकांच्या श्रद्धा आणि विश्वासाचा विषय, त्यामुळे काँग्रेस नेतृत्वाने असा राजकीय निर्णय घेणं टाळायला हवं होतं असं मत सोशल मीडियावर व्यक्त केलंय.
इतकंच नाही तर उत्तर प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अजय राय आणि काँग्रेसचे प्रभारी अविनाश पांडे हे 100 काँग्रेस पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन 15 जानेवारीला अयोध्येला जाणार आहेत. त्यामुळे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावरून आता काँग्रेसमध्येच एकमत होताना दिसत नाहीये. आता या नेत्यांनी राम मंदिराला दिलेल्या पाठिंब्यामागे नेमकं काय राजकारण आहे ते देखील समजून घेऊयात. हिमाचलमध्ये 98% लोकसंख्या हिंदू आहे. त्यामुळे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण नाकारणं तिथल्या काँग्रेस नेत्यांना परवडणारं नाहीये. यानंतर उत्तर प्रदेशमध्ये अजय राय आणि अविनाश पांडे यांनी अयोध्येला जाण्यामागे अर्थात उत्तर प्रदेशमधील हिंदू वोट बँक आहे. उत्तर प्रदेशमध्ये जवळपास 79% हिंदू समाज आहे. अशावेळी पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला जर अजय राय आणि अविनाश पांडे यांनी पाठिंबा दिला तर मात्र उत्तर प्रदेशमधील हिंदू वोट बँक काँग्रेसच्या विरोधात जाईल. याच कारणाने हे नेते राम मंदिराचं दर्शन घेण्यासाठी अयोध्येला जाणार आहेत असं बोललं जात आहे. दुसरीकडे अर्जुन मोढवाडिया, आचार्य प्रमोद कृष्णम किंवा करण सिंह यांनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहण्याची तयारी दाखवण्यामागे देखील राजकीय बाजू असल्याचं बोललं जात आहे. एकतर महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हिंदू वोट बँक. राम मंदिराच्या विरोधात भूमिका घेतल्याने मोठ्या प्रमाणात हिंदू वोट बँक ही विरोधात जाणार आहे याची कल्पना या काँग्रेस नेत्यांना देखील आहे. त्यामुळे हिंदू वोट बँकेच्या रोषापासून वाचण्यासाठी या नेत्यांनी अशी भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. या व्यतिरिक्त दुसरं कारण म्हणजे हे तीनही नेते काँग्रेसमधील कधी काळचे महत्त्वाचे नेते राहिलेत, मात्र मागील काही वर्षांपासून कुठेतरी ते साईडलाईन झालेले दिसत आहेत. त्यामुळे आता राम मंदिराच्या मुद्द्याला पाठिंबा देऊन पुन्हा एकदा फ्रंट फुटवर येण्याचा प्रयत्न या नेत्यांकडून सुरू झाल्याचं बोललं जातंय. ते काहीही असलं तरी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहण्यावरून काँग्रेसमध्ये सध्या दोन गट पडल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आधीच हिंदू विरोधी म्हणून टीका होत असताना आता अंतर्गत विरोधाचा सामना काँग्रेस कसा करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसने राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहायला पाहिजे का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.